नालासोपाऱ्यात सतरा वर्षीय मुलीवर दोन जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तुळींज पोलिसांनी या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात राहणारी सत्तावीस वर्षीय पीडित मुलीची एक मैत्रीण नालासोपाऱ्यामध्ये राहते. तिला भेटण्यासाठी ती अधूनमधून नालासोपाऱ्यात यायची. मैत्रिणीच्या घराशेजारी असणाऱ्या एका फोटो स्टुडिओत काम करणाऱ्या तरुणाची तिची मागील आठवड्यात ओळख झाली होती. गुरुवारी पंचवीस वर्षीय सोनू नामक तरुणाने तिला भेटण्यासाठी बोलावले. त्यानुसार पीडित नालासोपारा स्थानकात आले. यावेळी आरोपीसोबत त्याचा मित्र होता. फिरण्याच्या बहाण्याने ते तिला रिक्षामधून घेऊन गेले. काही वेळाने तिला नागिनदास पाडा येथील एका निर्जन स्थळी आणण्यात आलं. तिथे आळीपाळीने दोघांनी तिच्यावर बलात्कार केला. यानंतर पीडित मुलीने घरी जाऊन आपल्या पालकांना हा प्रकार सांगितला. या प्रकरणी तुळींज पोलिसांनी दोन्ही आरोपींवर पॉस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपी आणि पीडित मुलीची केवळ चार ते पाच दिवसांची ओळख होती. तिला फिरण्याच्या बहाण्याने बोलावून तिच्यावर बलात्कार करण्यात आला. या प्रकरणी आम्ही दोन्ही आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती तुळींज पोलीस ठाण्याचे तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकर यांनी दिली.